नमस्कार श्रोते हो, पंधरा मे ते चौदा जून या दरम्यानचं मिथुन राशीचं मासिक राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत. तुमच्या राशीमध्ये होणारे गुरुचे भ्रमण मन अतिशय आनंदी ठेवेल. उत्तम विचार कराल, उत्तम विचार तुमच्या मनामध्ये येतील आणि त्याचप्रमाणे तशी कृतीही घडेल. तुमचा त्यामुळे सामाजिक दर्जा वाढेल. विवाह इच्छुकांना विवाहाचे योग येतील, परंतु बोलण्यातून माणसे दुखवणार नाहीत याची काळजी मात्र तुम्हाला या कालखंडामध्ये विशेष घ्यावी लागेल. खाण्यापिण्यासाठी खर्च कराल, धार्मिक कार्यासाठी प्रवास घडतील, भावंडांशी सुसंवाद साधाल. स्थावर प्रॉपर्टी संबंधाचे जे प्रश्न निर्माण झाले होते ते तुम्ही चर्चेद्वारे मिटवून घ्याल. उच्च शिक्षणात काही प्रमाणामध्ये अडथळा जाणवेल. छोट्या मोठ्या संस्था, धार्मिक संस्था या ठिकाणी तुमची निवड होईल. हातामध्ये घेतलेल्या कामामध्ये यश मिळेल, अधिकारामध्ये वाढ होईल, नोकरीत मानसन्मान मिळेल, धनलाभ मिळेल, नवीन वस्त्र लाभ, मानसिक कौटुंबिक सुख मिळेल. चैनीच्या व आवडी आवडीच्या वस्तू तुम्ही या कालखंडामध्ये खरेदी कराल. संतती इच्छुकांना शुभ संकेत मिळतील आणि संततीच्या संदर्भात लाभ होईल. तसेच नवीन वाहन खरेदीचा योग येईल. मित्र मैत्रिणीकडून योग्य ते सहकार्य मिळेल. तुमच्या राशीच्या व्ययस्थानामध्ये होणारी अमावस्या मानसिक शारीरिक समस्या तुम्हाला निर्माण करेल आणि त्यामुळे थोडंसं अस्वस्थपणा त्याच्यामध्ये जाणवेल. जुन्या कर्ज प्रकरणात काहीतरी त्रुटी राहतील आणि पुन्हा नव्याने ते पूर्ण करावे लागेल. शुभम भवतु.